नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला 32 साईजचा पेपर कटिंग परफेक्ट पाहायचा आहे, मराठीमध्ये सविस्तर माहिती. माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील, त्यांनी आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ अपलोड करेन ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं. त्यासाठी माझा तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमचे ब्लाऊजबद्दलचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर हा 32 साईजचा मी ब्लाऊज घेतलेला आहे. तर याच्यावरून मापे कसे घ्यायचे आहेत, परफेक्ट कटिंग मापे कसे टाकायचे आहेत हे सर्व तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा. तर इथे पहा, या साईडने आपण हुकांची साईड आहे ही, ज्या साईडने आपण हुकं लावित असतात ती साईड आहे. हुकपट्टी ज्या साईडने आहे तिथून आपल्याला जिथे तुमची बाही जॉईंट झालेली आहे तिथपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे टेप जो आहे तो ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकता तिथे 8 भरत आहे. 8 म्हणजे आपला छातीचा चौथा भाग आहे. तर हे झालं आपलं छातीचं माप. नंतर आपल्याला उंची जी आहे ती चेक करायची आहे. तर आपल्याला बॅक साईडने उंची आहे ती मोजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकतात बॅक साईडची उंची जी आहे ती इथपर्यंत आपल्याला शोल्डरपासून कमरेपर्यंत टेप धरायचा आहे. तर इथे तयार 13 पाहू शकतात, एकदम परफेक्ट धरायचं आहे. तर हे 13 भरलेलं आहे. तर आपल्याला 1 इंच उंची वाढून घ्यायची आहे. तर आता मापे कशी टाकायचे हे सांगणार आहे. अगोदर आपल्याला इथून इकडे काय करायचे आहे, उंची टाकून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तर उंची जी आहे ती 13, 13मध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे, म्हणजे टोटल 14 टाकायचे आहे. पुढच्या ब्लाऊजच्या उंचीसाठी आपल्याला 14.5 टाकायचे आहे. तर आपण काय करणार आहे की एका खाली एक जे आहेत पेपर ती ठेवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे, जेणेकरून आपला बॅक साईडचा आणि पुढचा जो भाग आहे तो दोन्हीही आपले छानपैकी निघण्यासाठी. तर हे पहा, अशा प्रकारे 2 पेपर ठेवून घेतलेले आहेत, जेणेकरून आपला बॅक साईड आणि पुढचा कमरेचा जो भाग आहे आणि साईड फिटिंग जी आहे ती एकदम दोन्ही सोबतच कटिंग होण्यासाठी. आता आपण इथे काय केलेलं आहे, 14 टाकलेले आहे. तर पुढच्या भागासाठी आपल्याला 14.5 टाकायचे आहे. का टाकायचे आहे तर आपण बॅक साईडला 1 इंच का घेतलेला आहे, तर बॅक साईडला 2च शिलाई असतात त्यासाठी आपण 1 इंच घेतलेला आहे. पुढच्या साईडला 3 शिलाई असतात त्याच्यामुळे आपण 3 घेतलेला आहे. आता इथून आपल्याला छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. इथे टाकायचा आहे आपल्याला 8. 8 मध्ये आपल्याला 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि या साईडनेही आपल्याला 8 आणि 2 इंच आपल्याला मार्जिनसाठी. तर अशा प्रकारे आपल्याला हा असा टेप ठेवून घ्यायचा आहे आणि 14.5ची जी उंची आहे तिथून आपल्याला असं सरळमध्ये लाईन करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही लाईन करून घेतलेली आहे आणि इथून आपल्याला हा जो आहे तो हाही बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर हा बॉक्स मी तयार करून घेते.
तर इथे आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता 36 साईजला आपल्याला शोल्डर मोजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकतात अशा प्रकारे शोल्डर पूर्ण मोजून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे ब्लाऊज. ब्लाऊज ठेवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला ही जी बाही आहे तिथून तुम्हाला इथपर्यंत शोल्डर टेपनी मोजून घ्यायचं आहे पूर्ण. तर हे पहा अशा प्रकारे 10 भरलेला आहे. तर आपल्याला 32 साईजला इथे शोल्डर टाकून घ्यायचा आहे. 10चा हाफ करायचा आहे आपल्याला 5. तर हे पहा 10चा हाफ केला आपण 5. गळा रुंदी जी आहे ती 32 साईजला टाकायची आहे आपल्याला 2, जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो उतरला नाही पाहिजे. बऱ्याच जणींचा उतरण्याचा प्रॉब्लेम असतात. डीपमध्ये जर बॅक साईडला गळा असेल तर मोंडाही आपल्याला घ्यायचा आहे 5. नंतर इथे घ्यायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग, जिथे आपण मोंड्याची उंची टाकलेली आहे तिथे, आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता या साईडने आपलं 5 मार्किंग झालं पाहिजे. तुमचं या साईडने परफेक्ट 5ची मार्किंग झाली पाहिजे. आणि इथे किती घेतलेलं आहे आपण 5, तसंच आपलं या साईडनेही 5चंच मार्किंग परफेक्ट. हा बॉक्स जो आहे तो 5 5 5 5 असे मार्किंग व्यवस्थित अशा झाल्या पाहिजेत. तुमचा जर जास्त डीपमध्ये गळा असेल तर या साईडने आपल्याला काय करायचं आहे, पाव इंच जे आहे ती गळ्याच्या साईडने अशा आतमध्ये घ्यायचं आहे खालच्या साईडने. नंतर आपल्याला पुढच्या गळ्याची उंची घ्यायची आहे 5.5. 5.5 घेतलेला आहे आणि इथून आपण आता ही बॉक्स तयार करून घेतलेला आहे. इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावरूनही तुम्ही माप घेऊ शकता की आपल्याला ही जी कटोरी आहे पाहू शकता, ही कटोरी जॉईंट केलेली आहे, तिथून आपल्याला शोल्डरपर्यंत अशा प्रकारे हे जे आहे ती माप चेक करायचं आहे. तर हे पाहू शकता 4.25 भरलेला आहे, तर आपल्याला 4.5चं इथे हे पहा इथे 4.25 भरलेला आहे. 4.25 पासून आपल्याला खालच्या साईडने 1.5 इंच घ्यायचं असतं. हे पहा अशा प्रकारे आपण 5.5 घेतले, तिथे परफेक्ट तुमचं झालेलं आहे. अर्धा इंच आपल्याला वरती घ्यायचं आहे. इथे घेतल्याच्या नंतर तुम्हाला असं गोल राऊंडमध्ये इथे आखून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे घेतलं. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, बॅक साईडचा मोंड्याची, हे पहा बॅक साईडची मोंड्याची खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला 1.25 बॅक साईडची, आणि पुढच्या घ्यायचे आहे 12.75 दोन मार्किंग केलेले आहेत. नंतर 5चा मध्ये मोंड्याचा करायचा आहे आपल्याला 2.5, 2.5वर एक मार्किंग केलेलं आहे. हे जो पॉईंट आहे तो आपला 8चा आहे. हा जो मधला मार्किंग केलेला आहे मध्यापाशी 2.5ची, तिथून तुम्हाला अशा प्रकारे असा बॅक साईडचा मोंड्याची खोली जी आहे ती टाकून घ्यायची आहे. नंतर पुढच्या मोंड्याची खोली टाकून घ्यायची आहे. पाहू शकता तिथे अर्धा इंच अंतर आलंच पाहिजे कंपल्सरी. या साईडने आपल्याला कमरेच्या साईडने अर्धा इंच प्रत्येक ब्लाऊजमध्ये इथे मार्किंग घ्यायचं आहे. पाहू शकता या पद्धतीने आतमध्ये घ्यायचं आहे इकडच्या साईडने. नंतर आपल्याला पुढची क्रॉस पट्टी जी आहे ती टाकायची आहे 3.5 या साईडने, या साईडने टाकायची आहे आपल्याला 3. नंतर हे इथून आपण काय करायचं आहे की या साईडने ही 3 वर एक मार्किंग करायचं आहे. 3 वर मार्किंग केल्याच्या नंतर इथे आपल्याला सरळ रेषेत ही जी आहे ती आखून घ्यायचं आहे, रेष मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे रेष मारून घेतलेली आहे. नंतर आपल्याला इथे मध्यापाशी म्हणजे 5. आता ही आपली टोटल घडी किती होती छातीची, 8 मध्ये 2 इंच मिळवल्याच्या नंतर 10ची घडी होती. 10ची घडी असा टेप जो आहे तो दुमडवून घेतला तर कितीवर येतो, 5 वर पॉईंट येत असतो. तर 32 साईजला आपली कटोरी जी आहे ती 5ची आहे. नंतर इथून आपल्याला इकडे घ्यायचं आहे क्रॉसमध्ये 2.5, एकदम सरळमध्ये घ्यायचा आहे. एकदम ही जी कोपरा आहे आपला हा बॉक्सचा एकदम इथे आला पाहिजे तुमचा. इथून ही अर्धा इंच घेतलेला आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे, इथून इथे मिळवायचा आहे. हे पहा अशा प्रकारे असा गोल जो आहे तो राऊंड करून घेतलेला आहे. नंतर हे 3.5 क्रॉस पट्टी जी आहे आपली तिथे आपल्याला अशा प्रकारे इथे गोल राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे क्रॉस पट्टीचा. हे झालेले आहेत आपले पुढच्या पार्टचे. आता आपल्याला इथून कटिंग करायचं आहे आणि ही जी आहे ती पॉईंट आपला 14चा आहे, म्हणजे आपल्याला बॅक साईडला अर्धा इंच कमी करायचा आहे. कटिंग करताना आपण इथून कट करणार आहेत व्यवस्थित. बॅक साईडचा मोंड्याची खोली जी आहे ती कट करून घेणार आहेत. ही सेम दोन्ही पार्ट जे आहेत बॅक साईडचा आणि पुढचा हे पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला इथला जो भाग आहे तो नंतर कट करायचा आहे. बॅक साईडचा जो गळ्याचा भाग आहे तोही नंतर आपल्याला कट करायचा आहे. तर आता इथून मी हे पूर्ण कटिंग करून घेते. तर हे पहा अशा प्रकारे कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला बॅक साईडचा भाग जो आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे आणि पुढचा जो आहे तो साईडला ठेवायचा आहे. बॅक साईडला आपल्याला नंतर कटिंग करून घेऊ, गळ्याची रुंदी टाकून आणि उंची टाकून. हे आता आपण हे पूर्ण क्रॉसपट्टी कट करणार आहे. पुढचा जो कटोरीचा भाग आहे तोही कट करणार आहे, गळा जो आहे तोही कट करणार आहे आणि हा मोंड्याचा आकार जो आहे तोही कट करणार आहे.
तर हे या पद्धतीने हे कट झालेले आहेत. पुढचे भाग जे आहे ते आता आपल्याला बॅक साईडची गळ्याची रुंदी टाकून घ्यायची आहे आणि उंची, आणि आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तर आपण दोन जे आहे घेतलेली तीच टाकून घ्यायची आहे आणि उंची जी आहे ती घेतलेली आहे आपण 9.5, 9 तयार आहे, 9.5ची मार्किंग केलेली आहे अर्धा इंच मिळून. आणि नंतर आपल्याला इथेही 2 घ्यायचं आहे. जास्त डीपमध्ये पाहिजे असेल तर अडीचही घेऊ शकतात. आणि हा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि इथून गोल राऊंडमध्ये फक्त आपल्याला इथल्या खालच्या साईडने गोल राऊंड द्यायचा आहे, म्हणजे आपला हा गळा जो आहे तो उतरणार नाही आणि डीपमध्ये तुम्हाला खालच्या साईडने दिसणार आहे. नंतर आपल्याला अर्धा इंच आपल्याला उंची जी आहे ती पूर्ण तुम्हाला चेक करायची आहे. पाहू शकता इथे 14वर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि राहिलेलं जे अर्धा इंच आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. आपण पुढच्या पॅटर्न सोबत कटिंग केलेलं होतं त्याच्यामुळे आपल्याला बॅक साईडला 14 ठेवायचे आहे, पुढच्या साईडला आपण 14.5 घेतलेले आहे. नंतर आपल्याला इथे घ्यायचे आहे टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 4, आडवा आहे तो 4 घ्यायचा आहे, उभा जो आहे तोही आपल्याला 4 घ्यायचा आहे. या साईडने अर्धा इंच घ्यायचे आहे आणि या साईडने अर्धा इंच घ्यायचे आहे. हे पहा अशा प्रकारे पाठीचा टक्स झालेला आहे. आता हे जे आहे ती कट करून घेणार आहे, गळ्याचा भाग आणि हा खालचा साईडचा जो भाग आहे तो. तर या पद्धतीने आपला हा झालेला आहे. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे आणि कटोरी घ्यायची आहे. तर आता इथे पहा ही जी कपडा आहे म्हणजे पेपर जो आहे तो मी घेतलेला आहे आणि याला ओपन बाजू जी आहे ती पुढच्या साईडने आहे, बंद बाजू जी आहे ती आपल्याकडच्या साईडने घेतलेली आहे. कोणत्याही ब्लाऊजची बाही कट करताना तुम्हाला बंद बाजू आपल्याकडच्या साईडने घ्यायची आहे. आता इकडे आपल्याला याच्यावरून बाहीची लांबी घ्यायची आहे आणि दंड घ्यायचे आहे, फक्त अवघे दोनच माप घ्यायचे आहेत. तर 4.5 भरलेले आहे तयार. तर 4.5 मध्ये आपल्याला अस्तरच्या बाहीसाठी 1 इंच घ्यायचा आहे, म्हणजे इथं घ्यायचे आहे आपल्याला 5.5ची. छातीचा चौथा भाग जो आहे तो 8, 8 मध्ये आपण अर्धा इंच मिळून घेणार आहे, जेणेकरून बाही आपली कमी पडू नये, त्यासाठी 8.5ची आपल्याला घडी घ्यायची आहे ही बाहीची अशा प्रकारे. आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे पूर्ण. तर या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज पेपर कट करून जर ब्लाऊज शिवले तर एकदम ॲक्युरेटमध्ये पेपर जो आहे तो कशा प्रकारे ठेवायचा असतो तोही मी तुम्हाला व्हिडिओ बरेच अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवर. आता हे 8.5 आलेलं आहे, 8.5चा आपल्याला मध्य करायचा आहे 4.25 आणि 4.5ला मोंड्याची रुंदी जी आहे ती घेतलेली आहे आपण 2.5, 4, 4.5ला आपण 2.5चं घेणार आहेत कॅप हाईट.
याला कॅप हाईट म्हणतात याला आणि याला. आता याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत, 0.75, 0.75 आणि 0.75 हे 3 भाग झालेले आहेत. हा जो आहे तो बॅक साईडचा भाग आहे, हा जो आहे तो पुढच्या साईडचा भाग आहे. इथून घ्यायचा आहे आपल्याला वरती 2 इंच मार्जिनसाठी जो घेत असतात आपण ते घ्यायचं आहे आपल्याला इथं वरती. ओके, आता इथे घेतल्याच्या नंतर आपल्याला दंड घ्यायचा आहे. दंड जे आहे ती फिटिंग अशा प्रकारे तुम्हाला दंडाची फिटिंग घ्यायची आहे आणि किती आहे ते चेक करायचं आहे. तर हे पहा, इथे दंड फिटिंग जे आहे ती 5 आहे, तर आपल्याला इथे घ्यायचे इकडच्या साईडने घ्यायचे आहे 5 प्लस 2 इंच घ्यायचे आहे मिळून मार्जिनसाठी. आता हा पॉईंट इथे मिळवायचा आहे आणि हा पॉईंट इथे मिळवायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला 2.5 इंच जे आहे ती सोडायचं आहे. 2.5-2 इंच जरी सोडलं तुम्ही तरी पण चालतं, 2 इंच कंपल्सरी तर 2 इंच अंतर घ्यायचं आहे. आणि इथून तुम्हाला 2 पासून बॅक साईडची मोंड्याची खोली जी आहे ती टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे. इथे डायरेक्ट चिटकवायची नाही आपल्याला, बॅक साईडला असं थोडंसं बाहेरच्या साईडने घ्यायचं आहे, जेणेकरून आकार जो आहे तो व्यवस्थित जमतो. आता हा पुढचा जो पॉईंट आहे आपला, हा 1 2 3 पॉईंट झालते. मग आपला हा पहिला पॉईंट जो आहे तो बॅक साईडचा आहे, हा जो आहे तो फिश आकारासाठी आहे. आता इथून तुम्हाला 1 इंच अंतर वरती घ्यायचं आहे. इथून आपल्याला असाच प्रकारे इथला पुढचा जो आहे तो आकार व्यवस्थित असा इथे मिळवायचा आहे. हे पहा, आता कुठे मिळवलेला आहे आपण, इथे मिळवलेला आहे. तर या पद्धतीने आपली बाहीची कटिंग आता करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही बाहीची कटिंग जर केली तर तुमची बाही जी आहे ती कधीच चुकणार नाही आणि एकदम ॲक्युरेटमध्ये बसणार आहे. आता हे साईडला घेऊन ओपन बाही करायची आहे. ओपन बाही केल्याच्या नंतर तुम्हाला पुढचा जो भाग आहे फिश आकार तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे ही झालेली आहे आपली 4.5ची बाहीची कटिंग. आता आपल्याला कटोरी जी आहे ती वाढून घ्यायची आहे. तर कटोरीसाठी पाहू शकता इथे मी एक्स्ट्रा हे कपडा घेतलेला आहे, म्हणजे पेपर घेतलेला आहे. सिंगल पण घेऊ शकता तुम्ही, डबल असेल तर डबलही घेऊ शकता. तर या पद्धतीने आता हे कटोरी जे आहे ते आहे तशी तुम्हाला ठेवून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही जी काट आहे त्या साईडने तुम्हाला वरच्या साईडने अर्धा इंच सोडून कपडा म्हणजे हे पेपर सोडून द्यायचं आहे. खालच्या साईडने 1.5 इंच अंतर सोडलं पाहिजे आणि आहे अशी कटोरी जी आहे ती आखून घ्यायची आहे. तर मी पूर्ण आहे असे आखून घेऊन घेते. तर या पद्धतीने आपण आखून घेतलेले आहे. या साईडने पाहू शकता 1.5 इंच जे आहे सरळ जर भाग घेतला तुम्ही तर इथे येतो, क्रॉसमध्ये अर्धा इंच आपल्याला पॉईंट करून घ्यायचा आहे 1.5चा, आणि इथे सरळ जर घेतला तर इथे येतो आणि अर्धा इंच आपल्याला वरती घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशी कटोरी निघली पाहिजे त्यासाठी. नंतर आपल्याला हा 5चा आहे, 5चा मध्ये करायचा आहे अडीच, अडीचच्या तिथं आपल्याला खालच्या साईडनेही 1.5 इंच घ्यायचा आहे. पाहू शकतात इथे 1.5 इंच घेतलेला आहे. नंतर इकडच्या साईडने म्हणजे कटोरी जॉईंट करण्यासाठी आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. इकडे जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे ही जी पॉईंट आहे आपला, हा जो वरचा पॉईंट आहे इथून आपल्याला 4.5 वर मार्किंग वरच्या साईडने घ्यायची आहे आणि हा जो आकार आहे गळ्याचा तो अशा प्रकारे इथे देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा प्रकारे देऊन घेतलेला आहे. आता इथला जो पॉईंट आहे आपला हा आणि हा, हे आपल्याला इथे अशा प्रकारे इथे मिळवून घ्यायचे आहेत ही पॉईंट जी आहे ती, आणि इथे आपल्याला गोल राऊंड जो आहे तो मारून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे ही अशा गोल राऊंड जो आहे तो मारून घेतलेला आहे. नंतर आपल्याला बऱ्याच जणींना काय होतं की हे गोल आकार जो आहे तो जमत नाही, मग त्याच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर. बरेच 1-2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की परफेक्ट तुम्हाला आकार जो आहे तो शिकण्यासाठी, तर त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तुम्हाला. आता इथला वरचा हा उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला अडीच वर टक्स घ्यायचा म्हणजे शिलाई आणायची आहे आणि 2.75 वर आपल्याला शिलाई सोडायची आहे, जेणेकरून तिथे टोक येणार नाही. इथून घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंच आणि या साईडने घ्यायचा आहे 1.5 इंच. हे 1.5-1.5 इंच झाल्याच्या नंतर आपल्याला इकडच्या साईडने लागणार आहे 2.5 इंच तयार कटोरीसाठी, या साईडनेही लागणार आहे आपल्याला 2.5 इंच. हे पहा इथं आपला अडीचचा पॉईंट आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या साईडने बाहेरचा जो भाग आहे, हा जो बाहेरचा भाग आहे तो व्यवस्थित असा आखून घेऊन, हा जो मार्करचा पेन आहे तो खूप जाडमध्ये आहे. आता इथे तुम्हाला जाडमध्ये रेषा दिसत आहे, पण आपल्याला कटिंग करताना काय करायचं आहे, याच्या आतल्या बाजूने कट करून घ्यायचा आहे हा जाड पेन असल्यामुळे. आणि हे आपण आता ही पूर्ण कटिंग करून घेणार आहे. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे आपण ही कटिंग करून घेतलेली आहे कटोरीची. तर आता आपण अशा प्रकारे जर ठेवून घेतली तर इथल्या साईडने तुमचा 1 इंच अंतर आले का हे चेक करायचं आहे आणि हा पॉईंट आणि हा पॉईंटही परफेक्ट आलाय का हे चेक करायचं आहे. तर परफेक्ट आलेला आहे पाहू शकता. आणि आता हे जर असं दुमडवून घेतलं तुम्ही तर एकदम ॲक्युरेटमध्ये तुमचा हा जो भाग आहे तो येणार आहे, पाहू शकत असताना. तर हे पहा अशा प्रकारे आपली ही 32 साईजची पूर्ण पेपर कटिंग जी आहे ती ब्लाऊजवरून मापे घेऊन कशा प्रकारे करायची आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही स्किप करू करू पाहू शकता, व्हिडिओ तुम्ही रिपीट रिपीट करूनही पाहू शकता, जेणेकरून मी जिथे काय माप टाकलेलं आहे तिथे परफेक्ट कोणत्याही मापाला तुम्ही ही पद्धत वापरली तरी पण चालते. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.